प्रेक्षक हो, मी अंकिता जाधवराव, तुमचा पुस्तकी चेहरा आणि आपण इथेच आहोत पुणे बुक फेस्टिवल. मित्रांनो, शब्द, साहित्य आणि विचारांच्या या महाकुंभामध्ये आज आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे ज्या एक शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि एक सुप्रसिद्ध लेखिका सुद्धा आहेत आणि या पुणे पुस्तक महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी एक 5 यशस्वी पुस्तकानंतर त्यांच्या अजून एका क्रिएटिव्ह रायटिंग या पुस्तकाचं प्रकाशन झालं होतं आणि साहित्याची मेजवानी अधिकच रुचकर झाली होती. तर डॉक्टर रीता सेठी आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांना विचारूया त्यांचा एकूणच अनुभव कसा होता.
मी हा जो नॅशनल बुक फेस्ट होतोय फर्ग्युसन कॉलेजमध्ये, तर मी याचे जे ऑर्गनायझर आहे राजेश पांडे सर यांचे खूप खूप धन्यवाद देते आणि विशेषतः सुनील सर भणगे सर जे आहेत त्यांचे धन्यवाद की त्यांनी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती पहिल्याच दिवशी माझं जे क्रिएटिव्ह रायटिंग, ज्याला आपण मराठीत सर्जनशील लेखन असं म्हणतो, त्या पुस्तकाला प्रकाशित करण्याची संधी दिली. खूप महत्वाचं असतंय की आपलं पुस्तक हे एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती प्रकाशित होतंय. आणि थोडंसं सर्जनशील लेखन विषयी सांगेल मी, थोडंसं मराठीमध्ये सांगेल की का आजच्या काळाची ही सर्जनशील लेखन ही गरज आहे. कारण आपण बघतोय क्रिएटिव्ह रायटिंग आजच्या सोशल मीडियामध्ये आपण बघतोय की बरेच क्रिएटिव्ह रायटर्स आहेत, कंटेंट करतात, ते रायटिंग करतात, तर त्यांना ते सर्जनशील लेखन त्यांचं झालं पाहिजे. म्हणजे काय, तर तुमचा संवाद जो आहे, तुमचं ते संवादाचं जे माध्यम आहे ते प्रभावी झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादी कंटेंट वाचताय तो इतका प्रेक्षकांना किंवा वाचकांना भावला पाहिजे की त्याला त्या खिळवून ठेवलं पाहिजे. आपण बघतोय आज खूप मोठे कादंबरी आहेत की ज्या इथे प्रकाशित झालेल्या आहे किंवा इथे आहेत आणि विशेषतः म्हणजे लेखक सुद्धा इथे आपल्याला भेटीला आलेले आहेत. तर या लेखकांचं वैशिष्ट्य हेच आहे की त्यांनी जे लेखन केलंय ते क्रिएटिव्ह म्हणजे सर्जनशील केलेलं आहे आणि त्यामुळेच वाचक आज त्यांच्या कादंबरी असतील, त्यांचे लेख असतील, त्याच्यासाठी म्हणजे गर्दी करतायत. सो माझा हाच उद्देश होता की आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे लेखन कसं करता येईल. मग एक पोएट्री असेल, कविता लिहित असाल तुम्ही, ड्रामा असेल, स्क्रिप्ट असेल किंवा लेख लिहित असाल तर कशा पद्धतीने लिहिलं गेलं पाहिजे. हे पुस्तक जे आहे मी ते 4 भागामध्ये विभागलं आहे आणि या 4 भागामध्ये विशेष जो चौथा चॅप्टर आहे तो मी पहिला ट्रॅडिशनल घेतलाय सर्जनशील लेखनचा आणि नंतर जो घेतलाय तो एकदम ट्रेंडिंग मधला घेतलाय आता, की आपण आता AI चा वापर करतोय लेखन करण्यासाठी. सो ते लेखन करताना AI चा वापर कसा केला पाहिजे हेही मी त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे.
खूप छान मॅडम, तुम्हाला भेटून आनंद झाला.
खूप खूप धन्यवाद. Thank you.